ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
छत्रपती संभाजी महाराज जयंती आणि संभाजी आरमारच्या 17व्या वर्धापन दिनानिमित्त नॉर्थकोट मैदान येथे शिवशंभू गर्जना या फोक मराठी कॉन्सर्टचे आयोजन करण्यात आले होते. सुरुवातीला छत्रपती संभाजी महाराजांच्या मूर्तीस पुष्पहार अर्पण करून कार्यक्रमाचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी माजी उपमहापौर पद्माकर काळे, माजी परिवहन सभापती राजन जाधव, माजी नगरसेवक गुरुशांत धुत्तरगावकर, उद्योजक मनीष सुरवसे, हिंदू बहुभाषिक पुरोहित संघाचे राष्ट्रीय अध्यक्ष वेणुगोपाल, जिल्हा धाराशिवचे माजी नगरसेवक पिराजी मुंजळे, संभाजी आरमारचे संस्थापक अध्यक्ष श्रीकांत डांगे, कार्याध्यक्ष शिवाजी वाघमोडे यांची उपस्थिती होती. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी उपाध्यक्ष शशिकांत शिंदे, सरचिटणीस गजानन जमदाडे, जिल्हाप्रमुख अनंतराव नीळ, शहर प्रमुख सागर ढगे, जिल्हा संघटक अमित कदम, उपजिल्हा प्रमुख राजेश पाटील, सागर संगवे, उपशहर प्रमुख रेवण कोळी, राज जगताप, विभाग प्रमुख मल्लिकार्जुन पोद्दार, सोमनाथ मस्के, प्रदीप मोरे, तेजस चौधरी, नारायण माने आदींसह कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले.
आणि 17 वर्ष प्रामाणिकपणे छत्रपती शिवाजी महाराजांच्या, संभाजी महाराजांच्या विचारावर काम केलं तर माझ्यासारखा सामान्य घरातील माणूस देखील एक प्रस्थापित होऊ शकतो, हे आज या ठिकाणी आपण सगळ्यांनी दाखवलं होतं की नेत्याच्या मुलांच्या संघटना मोठ्या होतात. त्यावेळेस सोलापूर जिल्ह्यातील प्रस्थापित नेत्यांच्या मुलांच्या, मुलीच्या संघटना मोठ्या जोमानं काम करत होत्या. आज त्या संघटना संपल्या आहेत, पण संभाजी आरमार आज पण त्याच ताकदीनं काम करते. संभाजी आरमार 17 वर्ष पूर्ण झाले आहेत, संघटनेचा खतरा संपलाय, पण संघटनेला खतरा कधीच नव्हता. उलट आता 17 वर्ष पूर्ण झाले आहेत, संघटनेपासून जे जे लोक सर्वसामान्य माणसाच्या विरोधात काम करत असतील, जे जे लोक सर्वसामान्य माणसाच्या न्याय हक्काच्या आड येत असतील, जे जी व्यवस्था सर्वसामान्य माणसाला त्याचा हक्क मिळू देत नसेल, त्या त्या सगळ्या माणसाला संभाजी आरमार पासूनचा खतरा आजपासून वाढलेला आहे, हे मी ठामपणे तुम्हाला सांगतो. कुणी
महाराजांना मानाचा मुजरा. संभाजी आरमारच्या 17व्या वर्धापन दिनानिमित्त आयोजित शिवशंभो गर्जना या कार्यक्रमासाठी आज प्रमुख उपस्थिती जी लाभली आहे, असे 14 मे 2008 या दिवशी छत्रपती संभाजी महाराजांच्या जयंती दिवशी हे संभाजी आरमार नावाचं एक छोटंसं रोपटं समाज कल्याण केंद्र येथे एक 100 खुर्च्याच्या हॉलमध्ये आपण सुरू केलेलं, आज वटवृक्षामध्ये त्याचा रूपांतर झालेलं आहे. आणि आज आपण जे 100 खुर्च्याच्या हॉलमधून आज नॉर्थकोटच्या हजारोंच्या संख्येने असलेल्या या मैदानावर आपण हा अत्यंत दिमाखदार सोहळा आपण या ठिकाणी आज साजरा करत आहोत, याचा मनस्वी आनंद आहे. गेल्या सर्वसामान्य लोकांच्या न्याय हक्कासाठी लढत असताना, सर्वसामान्य लोकांना न्याय मिळवून देत असताना, त्यांच्या सर्व प्रश्न मिटवत असताना, बघता बघता या संभाजी आरमारला 17 वर्ष कसे झालं हे देखील आज सर्व हे इथं जमलेले जे इथं आलेले लोक आहेत आणि घरात बसून जे जे लोक संभाजी आरमारवर प्रेम करतात, संभाजी आरमारला सर्व पद्धतीने हातभार लावलाय, संभाजी आरमारच्या सोबत काय काय कार्यकर्ते गेल्या 17 वर्षापासून सर्व संभाजी आरमार आज 17 वर्ष 17वा वर्धापन दिन अशा दिमाखदार सोहळ्याने आपण या ठिकाणी साजरा करत आहोत.
साठी आपण सगळेजण या ठिकाणी आतुर आहोत याची मला जाणीव आहे. फक्त छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांच्या विचारावर प्रामाणिकपणे काम केलं तर काय चमत्कार घडतो तो आज या नॉर्थकोट मैदानावर दिसत आहे. एवढंच मला या ठिकाणी आवर्जून सांगायचं आहे, कारण 14 मे 2008 या दिवशी जेव्हा छत्रपती संभाजी महाराजांच्या जयंतीच्या दिवशी संभाजी आरमारची आपण स्थापना केली होती, त्यावेळी समाज कल्याणचा हॉल भरवायला देखील आम्हाला अतिशय त्रास झाला होता. म्हणजे 100 माणसं गोळा करणं देखील त्या दिवशी मुश्किल होती. माणसं गोळा झाल्यानंतर प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये संघटनेची स्थापना झाली आणि त्या दिवशी मी तात्या असू द्या, आम्ही असं तुमच्यासारखं पुढं प्रेक्षकांमध्ये बसलो होतो. म्हणजे संघटनेचा संस्थापक अध्यक्ष असून देखील त्या दिवशी स्टेजवर राहण्या एवढी जागा आम्हाला मिळाली नव्हती. आणि 17 वर्ष प्रामाणिकपणे छत्रपती शिवाजी महाराजांच्या, संभाजी महाराजांच्या विचारावर काम केलं तर माझ्यासारखा सामान्य घरातील माणूस देखील एक प्रस्थापित होऊ शकतो, हे आज या ठिकाणी आपण सगळ्यांनी दाखवून दिलंय. मीच नाही तर माझ्यासोबत सगळे काम करणारी माणसं सर्वसामान्य घरातले आहेत. आणि मला याचा आनंद आहे की ज्यावेळेस आपण संघटनेची स्थापना केली होती त्यावेळेस असा एक ट्रेंड होता की नेत्याच्या मुलांच्या संघटना मोठ्या होतात. त्यावेळेस सोलापूर जिल्ह्यातील प्रस्थापित नेत्यांच्या मुलांच्या मुलीच्या संघटना मोठ्या जोमानं काम करत होत्या. आज त्या संघटना संपल्या आहेत, पण संभाजी आरमार आज पण त्याच ताकदीनं काम करते. संभाजी आरमार आज पण त्याच जोमानं काम करते. संभाजी आरमार कारण त्यांचा वारसा सत्तेवर आधारित होता, आपला वारसा सत्यावर आधारित आहे. आपला वारसा छत्रपती शिवाजी महाराजांवर आधारित आहे, आपला वारसा छत्रपती संभाजी महाराजांवर आधारित आहे. ज्या शिवशंभूसाठी जीवाचा भंडारा करायची ताकद मावळ्यांमध्ये होती, त्या मावळ्यांच्या भरोशावर ही संघटना चालते, येणाऱ्या काळात देखील चालत राहील. परवा बहुतेक आमच्या जाधव सरांनी सांगितलं की आता संघटनेला 17 वर्ष पूर्ण झाले आहेत, संघटनेचा खतरा संपलाय. पण संघटनेला खतरा कधीच नव्हता. उलट आता 17 वर्ष पूर्ण झाले आहेत, संघटनेपासून जे जे लोक सर्वसामान्य माणसाच्या विरोधात काम करत असतील, जे जे लोक सर्वसामान्य माणसाच्या न्याय हक्काच्या आड येत असतील, जे जी व्यवस्था सर्वसामान्य माणसाला त्याचा हक्क मिळू देत नसेल, त्या त्या सगळ्या माणसाला संभाजी आरमारपासूनचा खतरा आजपासून वाढलेला आहे. हे मी ठामपणे तुम्हाला सांगतो. कुणी सोबत असू द्या नसू द्या, संभाजी आरमारचा प्रत्येक मावळा, प्रत्येक कार्यकर्ता सर्वसामान्य माणसाच्या सोबत ठामपणे उभा राहील. कारण <clears throat> संभाजी आरमारची ताकद वाढणं म्हणजे सर्वसामान्य माणसाची ताकद वाढण्याची आहे. संभाजी आरमारची ताकद वाढली तर माझी ताकद वाढणार नाही, संभाजी आरमारची ताकद वाढली तर तुमच्या सगळ्यांची ताकद वाढणार आहे. सोलापूर शहरामध्ये ज्यांना ज्यांना कुठल्याही प्रकारचा वशिला नाही त्या त्या सगळ्यांची ताकद वाढणार आहे. मी आवर्जून सांगत असतो की ज्याच्याकडे जातीचा, धर्माचा, पैशाचा, राजकारणाचा असा कुठलाच वशिला नाही त्या सगळ्यांनी बिलकुल घाबरायचं नाही. त्या सगळ्याचा वशिला संभाजी आरमार आहे आणि हा वशिला तुमच्या पाठीशी ठामपणे उभा आहे. तुम्ही सगळ्यांनी 17 वर्ष मोठ्या प्रेमानं, आत्मीयतेनं आम्हाला सांभाळून घेतलं. संघटना मोठी करण्यासाठी तन मन धनाने सगळ्यांनी प्रयत्न केले. आज कितीतरी कार्यकर्त्यांची नावं मला या ठिकाणी घेता येतील, पण वेळेअभावी ते नावं घेणं शक्य होणार नाही. तुम्ही सगळेजण अशाच पद्धतीनं संभाजी आरमारच्या सोबत ठामपणे उभे राहा. येणाऱ्या काळामध्ये संभाजी आरमारच्या कार्यकर्त्यांना सक्षमपणे उभा करणं हे आपलं ध्येय असणार आहे. मग ते आर्थिक क्षेत्रात असू द्या, व्यवसायात असू द्या, राजकारणात असू द्या, ज्या ज्या ठिकाणी शक्य असेल त्या त्या ठिकाणी संभाजी आरमारचा मावळा चांगल्या पदावर गेला पाहिजे. हाच या 17व्या वर्धापन दिनाचा हेतू आहे. आता कार्यकर्त्यांनी संघटना मोठी केली, संघटनेने कार्यकर्त्याला मोठं करण्याची वेळ आता आलेली आहे आणि ही वेळ म्हणजे ही जबाबदारी संभाजी आरमारचा अध्यक्ष म्हणून माझी असणार आहे याची मला नम्र जाणीव आहे. तुम्ही सगळ्यांनी केलेल्या कामाची मला पूर्णपणे जाणीव आहे. आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारानं काम करतो. एक वेळ जीव गेला तरी हरकत नाही, पण त्या विचाराशी बेमानी मरेपर्यंत होणार नाही. एवढाच एक विश्वास, एवढाच एक ठाम शब्द तुम्हाला आजच्या या दिवशी देतो.
या 17 वर्षाची वाटचाल खरं तर मी सांगत बसण्याची गरज नाहीये, कारण सगळ्यांना ते कार्यातून दिसून आलेलं आहे. बापूंचं, तात्यांचं जे कार्य आहे ते आता प्रत्येक गोष्ट सांगत बसलं तर आजचा दिवसही पुरणार नाही. म्हणून 17व्या वर्धापन दिनाच्या तुम्हा सर्वांना शुभेच्छा देते. आणि माती तुळापूरची झाली पावन तुमच्या रक्ताने, माती तुळापूरची झाली पावन तुमच्या रक्ताने, साखळदंड झालेत धन्य तुमच्या स्पर्शाने. पाहून शौर्य तुमचे मृत्यूही नतमस्तक झाला, पाहून शौर्य तुमचे मृत्यूही नतमस्तक झाला, स्वराज्याच्या मातीसाठी माझा शंभूराजा अमर झाला. अजिंक्य योद्धा, भाषा पंडित, शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत असे संस्कृत पंडित, बुद्ध भूषणकार, महापराक्रमी, परमप्रतापी, स्वराज्याचे दुसरे छत्रपती, ज्ञानपंडित, रणवीर, स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज यांना त्रिवार अभिवादन करून मानाचा मुजरा करते व छत्रपती संभाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त तुम्हा सर्वांना शुभेच्छा देते. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. स्वराज्याच्या धाकल्या धन्याला माझा त्रिवार मानाचा मुजरा. आणि आता जे दोघे जाधव बंधू आलेत ते तर तुम्हाला म्हणजे शिवाजी महाराज आणि शंभूराजे यांच्याविषयीची जी गीतामधून तुम्हाला जे सांगणार आहेत इतिहास ते तर आहेच.
आहे लाखात एक सोन आपलं संभाजी आरमार, आहे लाखात एक सोन, झुकणार नाही कधी याच्या संघटनेची मान, झुकणार नाही कधी याच्या संघटनेची मान. संभाजी आरमार आहे महाराजांची सावली, संभाजी आरमार आहे महाराजांची सावली. बापू तात्यांना जन्म दिला, झाल्या धन्य त्या माऊली.
हॅलो.
बापू तात्यांना जन्म दिला, झाल्या धन्य त्या माऊली.
धन्यवाद. ताई. ताई.